नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण इयत्ता चौथी मंथन प्रज्ञाशोध परीक्षेचा अभ्यास सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण महत्त्वाचा म्हणजेच गणिताचा भाग पाहत आहोत. तर पाठीमागच्या भागामध्ये आपण संख्याज्ञानावरती स्वाध्याय पाहिला होता. आज दुसरा टॉपिक आहे 5 अंकापर्यंतच्या संख्येचे वाचन व लेखन. मित्रांनो, पाठीमागच्या स्वाध्यायामध्ये तुम्हाला एक गणित होतं की 5 अंकी संख्येवरती गणित आलं होतं. त्यावेळेसच मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही 5 अंकी, 6 अंकी, 7 अंकी अशा संख्येचे वाचन करायला शिका. आणि तुम्हाला आज दुसरा महत्त्वाचा टॉपिक आलेला आहे म्हणजेच 5 अंकापर्यंतच्या संख्येचे वाचन व लेखन. जर तुम्ही चौथीला असाल तर तुम्हाला 5 अंकी संख्येचे वाचन यायलाच हवे. त्यासाठी तुम्हाला एकक, दशक, शतक, हजार, 10,000 या गोष्टी माहिती असायला हवेत. आता बघा काय सांगितलं आहे, कोणत्याही संख्येतील अंकाची किंमत त्या अंकाच्या स्थानानुसार बदलत असते. एखाद्या संख्येत काही अंक एकापुढे एक जेवढ्या वेळा मांडले जातात तेवढ्या अंकी ती संख्या असते. आता मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे त्यांनी 5 अंकी संख्या कशी ओळखणे, कशी लिहिणे हे सांगितलेलं आहे आणि त्यानंतर आपण त्यावरील स्वाध्याय पूर्णपणे सोडवून घेणार आहोत. आता स्वाध्याय सोडवण्यासाठी आपल्याला 5 अंकी संख्या आपल्याला माहिती असायला हवेत आणि 5 अंकी संख्या म्हणजे का सांगते, एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. आता सहस्त्र आणि दस सहस्त्र ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे हव्यात, कारण की परीक्षेमध्ये हजार आणि 10,000 येऊ शकत नाही किंवा टाकत नाही. तुम्हाला न समजण्यासाठी किंवा तुमचे उत्तर चुकवण्यासाठी तुम्हाला सहस्त्र किंवा दशसहस्त्र सांगतात. त्यानंतर बघा पुढचं आहे संख्या वाचन. आता इथे काय दिले आहे रे, 48,000 दिलेलं आहे आणि 3 अंकी वाचन सांगितलेलं आहे. ते बघा 3 अंकी, 1 2 3 अंक दिलेले आहेत. म्हणजे हे काय असणार आहे, एकक असणार आहे, हे दशक असणार आहे आणि हे सुद्धा शतक असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण पूर्णपणे व्यवसाय क्रमांक 2 यावरील सर्व स्वाध्याय पाहणार आहोत. तर बघा त्यानंतर बघा 10,000. आता इथं काय सांगितले, 4,000 48,000 सांगितले. बघा इथं 48 म्हणजे 4 आणि 8 दिलेलं आहे. शतक म्हणजे 2 1 3. आता एककच्याच ठिकाणी 3 आहे, दशकच्या ठिकाणी 1 आहे आणि शतकच्याच ठिकाणी सुद्धा 2 आहे. हजारच्या ठिकाणी काय आहे रे, 8 आहे आणि 10,000च्या ठिकाणी 4 आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये यामधील कोणताही अंक प्रश्नामध्ये विचारला जातो आणि हा अंक कोणत्या स्थानावरती असं सुद्धा विचारलं जातं. त्यामुळे तुम्हाला एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 या गोष्टी लक्षात असायला हव्यात. आणि ज्यावेळेस तुम्ही संख्या मोजता त्यावेळेस तुम्हाला उजवीकडून म्हणजे शेवटून पहिल्या स्थानाकडे येण्यासाठी तुम्हाला एकक, दशक, शतक, हजार या गोष्टी लक्षात ठेवायला. जर तुम्ही इथून सुरुवात केली संख्या मोजताना 1, एकक, दशक, शतक, हजार, 10,000 तर तुमच्या लवकरात लवकर तुमच्या संख्या लक्षात येतील. त्यामुळे तुम्हाला परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यानंतर बघा आपण ज्या स्थानाचे अंक नसतात त्या ठिकाणी 0 द्यावं, म्हणजेच काय आहे रे, त्या ठिकाणी बघा पाव अर्धा सुद्धा आपल्याला सांगितलेले, पाव अर्धाची सुद्धा माहिती दिलेली आहे आणि ती आपण कशा प्रकारे शोधायची आहे बघा. आता पाव म्हणजे किती, शेकड्यामध्ये जर विचार केला तर 25 येतं, हजारमध्ये विचार केला तर 250 येतं. ह्या सुद्धा तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत मित्रांनो. अर्धा म्हणजे 50 आणि हजारामध्ये 500. बघा पाऊनमध्ये 75, हजारामध्ये 750, सव्वामध्ये 100, सव्वा म्हणजे 125 आणि हजारामध्ये 1250. दीड घेतलं तर दीडमध्ये 150 येतं शेकड्यामध्ये आणि हजारामध्ये जर आपण वाचन करायचं गेलं तर हजारामध्ये 1500. 3.75 म्हटलं तर 375 येतं शेकड्यामध्ये आणि हजारामध्ये म्हटलं तर 3750 येते. 4.5 म्हटलं तर 4.5मध्ये शेकड्यामध्ये बघा 450 येतं आणि हजारामध्ये म्हटलं तर 4500 येतं. त्यानंतर बघा 3.75, 3.75 शेकड्यामध्ये जर म्हटलं तर 1375 येतं आणि त्यानंतर जर हजारामध्ये जर विचार करायचा म्हटलं तर 13750 हे 3,750 येतं. अशा प्रकारे आपल्याला पाव, अर्धा, पाऊण, सव्वा, दीड, 3.75, 4.5, 3.75 असे अंक लक्षात ठेवायचे आहेत. आणि यासुद्धा संख्येचे वाचन करणे तुम्हाला खूप गरजेचं आहे आणि याचा सरावसुद्धा तुमच्यासाठी खूप गरजेचा आहे. आता त्यानंतर खाली एक उदाहरण दिलेलं आहे, ते उदाहरण पाहूया आपण. काय सांगितलं आहे, 45,307 या संख्येचे योग्य वाचन कोणते. आता मीच वाचल्यामुळे तुम्हाला लक्षात येईल. आता बघा इथं 4,05,007, जर 4,05,007 जर असतं तर बघा एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000, म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय पाहिजे, हजार पाहिजे. त्यामुळे हे तर लक्ष असल्यामुळे ही संख्या तर आपली काही येणार नाही. आता इथं बघा 45,307 म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. आणि 4530 हा तर पर्याय नसणार आहेच आणि 4053 7 हा सुद्धा पर्याय नसणार आहे. म्हणजे आपले वाचन खूप महत्त्वाचे आहे आणि सरावसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. चौथीमध्ये टॉपिक सोपे आहेत, परंतु ह्या टॉपिकचा जर पुढे पुढे गेलं तर पाचवीला स्कॉलरशिपला सुद्धा तुम्हाला खूप उपयोग येणार आहे. त्यामुळे सराव करणे तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण व्यवसाय क्रमांक 2 सोडवणार आहोत. 5 अंकापर्यंतच्या संख्येचे वाचन व लेखन या प्रकरणामधील पूर्ण व्यवसाय सोडवून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला व्यवसायाला सुरुवात करत आहे आता. त्यानंतर बघा 8005. आता 8005 हा व्यवसाय 2 मधील पहिला प्रश्न आहे. तर आपण वाचन करताना कसं करणार आहे, 8050 येईल का, येईल का, नाही येणार. तर आपण प्रथम बघून घेऊया एकक, दशक, शतक आणि हजार. म्हणजे हे काय येणार, 8 या कोणत्या स्थानावरती असणार आहे, हजार स्थानावरती आहे आणि दशक स्थानावरती काय असणार आहे आणि शतक स्थानावरती काय असणार आहे. जर दशक स्थानावरती 0 आहे, शतक स्थानावरती 0 आहे, फक्त एकक स्थानावरती 5 आहे, म्हणजे आपलं काय येणार आहे उत्तर, 8005 उत्तर येणार आहे. तर पर्यायामध्ये आहे का बघा, 8050 आहे, म्हणजे हा पर्याय काय होणार आहे, येणार नाही. 2 नंबरला बघा 8005 आहे, म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर आपण तिसरा आणि चौथा सुद्धा पर्याय बघणार आहे. तिसरा आणि चौथा पर्यायामध्ये सुद्धा बघूया.
बघा 80,005. आता 80,000 होते का तिथे? नाही, त्यामुळे ही 4 अंकी संख्या होती आणि त्यामध्ये 80,000 नव्हतं, त्यामुळे 3 नंबरचा पर्यायसुद्धा येणार नाही. 8005 4 नंबरचा सुद्धा पर्याय येणार नाही. त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे 2 नंबरचं 8005. त्यानंतर बघा 67004. आता प्रत्येक संख्या अक्षरात लिहायची आहे, त्याच्यामुळे मी अंक फक्त वाचत आहे, त्यामुळे तुम्हाला समजेल. आता बघा एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. 10,000च्या स्थानावर 6 आहे, हजारच्या स्थानावरती 7 आहे, म्हणजे हे किती असणार आहे तर 67,000 असणार आहे. शतकस्थानी 0 आहे, दशकस्थानी 0 आहे आणि एककस्थानी 4 आहे, म्हणजे 67,004 हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. बघा आता 67,040, 40 आहे का, 4च्या पुढे 0 आहे का? नाही, त्याच्यामुळे पहिला पर्याय तर आपला काय होणार आहे, येणार नाही. 67,204 असं तर कुठल्याही गणितामध्ये नसतं, त्यामुळे 2 नंबरचा सुद्धा पर्याय कट होणार आहे. आता 3 नंबरच्या पर्यायामध्ये बघा 67,004 म्हणजे हा पर्याय आपला बरोबर असणार आहे आणि 6 7 4 म्हणजे हा सुद्धा पर्याय काय असणार आहे, चुकीचा असणार आहे. म्हणजे उत्तर क्रमांक काय असणार आहे आपलं 67,004, 3 नंबरचा पर्याय असणार आहे. त्यानंतर बघा पुढचं गणित घ्या 3 नंबरचं 4 6 7 5 0. आता बघा मित्रांनो या संख्या तर बघा एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. आता 10,000च्या ठिकाणी काय आहे आपलं तर 4 आहे, 6 आहे हजारच्या स्थानी, शतकच्या स्थानी 7 आहे, दशकच्या स्थानी 5 आहे आणि एककच्या स्थानी 0 आहे. म्हणजे शेवटी काय येणार आपलं 50 येणार. तर आता बघा आता 46,750 म्हणजे काय आहे 46,750. पर्यायामध्ये बघूया 46,250 आहे का, 46,500 आहे का, नाही. परत 46,075, 46,075 आहे का, नाही. आता बघा 46,750, 46,000 म्हणजे हजार म्हणजे 46,000पेक्षा सुद्धा 250ने कमी असणार आहे. मग 46,000पेक्षा 250ने कमी आहे का ते? नाही. आणि 47,500 म्हणजे बघा 750 आहे, म्हणजे हजाराचा जर विचार केला तर हजाराच्या बाबतीत जर आपण विचार केला तर 46,750 आहे आणि ह्यामध्ये जर आपण 250 ॲड केलं तर 47,000 तयार होते, म्हणजे हे किती आहे 47,500 आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे पर्याय क्रमांक आपला 4 बरोबर आहे. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे 79 0 89 म्हणजे बघा 79089. आता एकक, दशक, शतक, हजार, 10,000. आता शतकस्थानी आपल्याला काय मिळालेलं आहे, 0 मिळालेलं आहे आणि हे काय आहे 5 अंकी संख्या असल्यामुळे 79,000 येणार आहे आपलं, 79,089 येणार आहे. तर बघा आता 790 89, तर 790 89, तर हा पर्याय चुकीचा असणार आहे. 79089, 79089 असं सुद्धा संख्येचे वाचन केले जात नाही, त्यामुळे 2 नंबरचा सुद्धा पर्याय काय होणार आहे? चुकीचा असणार आहे. 79089, 79089 म्हणजे 3 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे. 4 नंबरचा बघूया, 89079, तर नाही, हा सुद्धा पर्याय चुकीचा असणार आहे. हा 89 आहे म्हणजे हा सुद्धा पर्याय काय असणार आहे? चुकीचा असणार आहे. त्यानंतर 3 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा 5 नंबरचं गणित, संख्या व तिचे अक्षरी लेखन यांची अयोग्य जोडी कोणती? आता आपल्याला काय सांगितलं, आतापर्यंत संख्या दिल्या होत्या आणि अंकाचे वाचन करायला सांगितले होते. आता संख्या आणि तिचे अक्षरी लेखन यांची अयोग्य जोडी विचारलेली आहे. तर व्यवस्थित बघा, अयोग्य विचारलेले आहे, त्यामुळे आयोजकाच्या ठिकाणी अंडरलाईन करून ठेवायचं आहे. बघा 9250, आता 9,250 म्हटले आहे, बरोबर आहे का? 9पेक्षा 9250 म्हणजे 250 जास्त आहे, म्हणजे 9,250 बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा ब नंबरचा पर्याय आहे 4750 म्हणजे 3,750. आता हे जर 3 इथे या ठिकाणी जर 3 असते तर हे 3,750 बरोबर आला असतं. हाच पर्याय आपला चुकीचा वाटत आहे, तरीसुद्धा आपण सर्व पर्याय चेक करायचे. 8,500, बघा साडे इथं 18 पाहिजे होतं मित्रांनो, 18.5 पाहिजे होतं, इथं र राहिलेले हिचं. बघा इथे 18,500 म्हणजे 18,500, किंवा हा पर्याय आपण थांबूया, हा चुकीचाच वाटतो आपल्याला, कारण की 8 लिहिलेला आहे, म्हणजे हा सुद्धा पर्याय काय असणार आहे? चुकीचा असणार आहे. त्यानंतर बघा 2 पर्याय चुकीचे दिसले. नंतर 6017, 6017 म्हणजे हा पर्याय बरोबर आहे. तर आपला पर्याय कुठला चुकीचा आहे? तर ब आणि क चुकीचा आहे. पर्यायामध्ये ब आणि क कुठे दिसतंय का? 1 नंबरच्या पर्यायामध्ये ब आणि क दिसत आहे, 2 नंबरच्या पर्यायामध्ये अ आणि ड आहे, 3 नंबरच्यामध्ये ब आहे आणि 4 नंबरच्या अ ब ड आहे. आता जर आपण विचार केला तर आपला कुठला चुकला होता? ब आणि क चुकला होता, म्हणजे 1 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा 59,348 या संख्येच्या आधीची संख्या अंकात कशी लिहा? 59,048 या संख्येच्या आधीची 59,348 या संख्येच्या आधीची संख्या अंकात कसे लिहाल? तर 59,348 या संख्येच्या आधीची संख्या अंकात कशी लिहाल? आता आधीची संख्या म्हणजे काय शोधावं लागेल आपल्याला? 59,348 या संख्येच्या आधीची संख्या कशी लिहाल म्हणजे काय येणार? 48 आहे, त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल? 47, म्हणजे 47 अगोदरची संख्या आली 48च्या, त्यामुळे आपल्याला 59,000 347 ही संख्या शोधावं लागेल. तर पर्यायामध्ये बघा 69,348 आहे, म्हणजे ए नंबरचा पर्याय येणार नाही. 59,348 आहे म्हणजे येणार नाही, कारण की 59,348 सांगितलं आहे. ह्याच्यापेक्षा छोटी संख्या, अगोदरची संख्या शोधायची आहे आपल्याला. 59,368 आहे, 38 आहे, म्हणजे हा सुद्धा पर्याय येणार नाही. आणि 59,347 आहे, म्हणजे 4 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा 47,750 ही संख्या खालीलपैकी कोणत्या पर्यायात बरोबर लिहिली आहे? 47,750. आता 47,050 लिहिले बघा इथं, बघा 48,500. आता हा पर्याय बरोबर असू शकतो, कारण की 48,000 सांगितलं आहे. बघा 47,075, परंतु इथे 700 दिले नाही, म्हणजे हा सुद्धा पर्याय चुकीचा आहे. 47,750. आता म्हणजे हा सुद्धा पर्याय बरोबर आहे आणि हा सुद्धा पर्याय बरोबर आहे, दोन्ही प्रकारे आपण लिहू शकतो. म्हणजे ब आणि ड आपलं बरोबर आहे. पर्यायामध्ये बघायचं आहे ब आणि ड आहे का, तर पर्याय क्रमांक 4 मध्ये ब आणि ड आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा 4225 या संख्येतील शतक व दशक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता बघा 4225 या संख्येतील शतक व दशक स्थानच्या, आता शतक स्थानी कोणता अंक आहे रे, 2 आहे, आणि शतक व दशक स्थानाच्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता स्थानिक किंमत तुम्हाला माहिती आहे का, तर शतक स्थानचं 200 आहे व दशक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता हे 200 मधून 20 वजा करायचे. बघा इथं शतकस्थानी 2 आहे म्हणजे 200 येणार, शतकस्थानी 2 आहे म्हणजे 200 येणार आणि वजा दशकस्थानी 20 आहे, बघा 8 180 येणार. 180 पर्यायामध्ये आहे का, 3 नंबरच्या पर्यायामध्ये 180 आहे, म्हणजे आपला काढलेलं उत्तर बरोबर असणार आहे, 180 हे आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचं बघा 23,768 38 या संख्येची पुढची संख्या अक्षरात कशाला, पुढची संख्या म्हणलं तर 1 वाढवायची आहे, 39 करायचं आहे. 23,739 बघायचं आहे आपल्याला. 23,738 आहे म्हणजे ही येणार नाही, 24,000 तर येणारच नाही, ते 23,000 आहे आणि 23,739 म्हणजे 3 नंबरचा पर्याय आपला बरोबर असणार आहे. 37,738 हा सुद्धा पर्याय चुकायचा आहे, म्हणजे आपला 3 नंबरचा पर्याय काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा 10,101 ही संख्या अक्षरात कशी लिहाल, तर इथं काय सांगितले 10,011 म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. 10,101 2 नंबरचा आपला पर्याय बरोबर असणार आहे. 10,010 1 हा चुकीचा आहे, 10,101 हा सुद्धा चुकीचा आहे. अशा प्रकारे आपण स्वाध्याय व्यवसाय 2 हा व्यवस्थितरित्या 5 अंकापर्यंतच्या संख्येचे वाचन असल्यामुळे व्यवस्थितरित्या सोडून घेतलेला आहे. त्यानंतर व्यवसाय 3 सुद्धा 5 अंकापर्यंतच्या संख्येचे वाचन व लेखन यावरतीच आहे, त्यामुळे हा सुद्धा आपण आता सोडवून घेणार आहोत.
आता बघा व्यवसाय 3 मध्ये काय सांगितलं आहे, खालील प्रश्नात दिलेल्या शब्दातील संख्या अंकात कशी लिहाल त्या उत्तराचा योग्य क्रमांक निवडा. अगोदर आपल्याला काय सांगितलं होतं, अंक दिले होते ना, अक्षरात लिहायला सांगितले होते. या ठिकाणी काय लिहिले, अक्षरलेखन दिलेले आहे, अंकात शोधायचं. आता 40,225. आता 40,225 म्हणजे 5 अंकी संख्या आहे. कुठे दिसते रे, या ठिकाणी दिसते का नाही, म्हणजे काय 40,225, 2 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे 90,038, 90,038. आता 90,038 म्हणजे लास्टला 38 आलं पाहिजे आणि 90,000 बघा 90,038 कुठल्या पर्यायामध्ये आहे बघून घेऊया. बघा 90,038 93,800 आहे, 90,380 आहे, 90,038 हे 3 नंबरच्या पर्यायामध्ये आहे, म्हणजे आपला 3 नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे. त्यानंतर 45,000. आता 45,000 म्हणजे किती रे, 44,750 आले पाहिजे. आता 44,750 कुठल्या पर्यायामध्ये आहे, 1 नंबरच्याच पर्यायामध्ये आहे, म्हणजे 1 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा 89,019, 89,000 म्हणजे 89,019. बघा 79,190 आहे, 89,019 म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा 25,250 म्हणजे 25,225, सॉरी 250. आता बघा 25,205 आहे, 25,750 आहे, 25,250 आहे, म्हणजे 3 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. 95,095. आता 95,095 म्हणजे काय येणार बघा, 95,095. बघा 95,095 कुठे येते रे, इथे येते का, 95,009 येते. इथं 9,595 आहे, म्हणजे हा सुद्धा पर्याय येणार नाही. 3 नंबरचा बघा 95,095 म्हणजे 3 नंबरचा पर्याय काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा 61,071, 61,071, तर 61,000 कुठे आहे रे, 61,007, 71,061, त्यानंतर 61,710, 61,071, म्हणजे 4 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. 8,058 ही संख्या अंकात कशी लिहाल, आता 58, 8,048 आहे, 8,058 आहे, म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपला बरोबर असणार आहे. 88,888 ही संख्या अंकात कशी लिहा, 88,888, 88,888. मग आता 88,888 म्हणजे 3 नंबरचा पर्याय आपला बरोबर असणार आहे. 50,500 ही संख्या कशातल्या म्हणजे 50,500, तर 2 नंबरच्या पर्यायामध्ये 50,500 आहे, म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक आपला काय असणार आहे, 2 नंबरचा बरोबर असणार आहे. तर मित्रांनो आपण 5 अंकी संख्येचे वाचन व लेखन या घटकावरती व्यवसाय क्रमांक 2 आणि व्यवसाय क्रमांक 3 या घटकाचा सविस्तर असा अभ्यास केलेला आहे. या घटकामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चौथीच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. धन्यवाद.